तुझी बारीक बारीक पेस्ट.
पाणी
ओह
पाणी.
पेस्ट होते आणि ओ my God.
Hi guys,
थांब थांब, हम्म, बोल.
हाय गाईस, आहे आपली सुराटी भाजी. आपण करणार एक भाजी. मी तुम्हाला सांगते कशीची सुरुवात काय असते. पहिला आहे एक लाडू असो आणि मग त्याच्यानंतर हा स्टार आहे. आपण याची भाजी बनवतोय. हे मी टाकलं. आता पहिला हे टाकायचं आणि नंतर हे टाकायचं, नंतर हे टाकायचं, नंतर थोडं परतून घ्यायचं आणि थोडं पाणी टाकायचं आणि अजून थोडं पाणी टाकायचं आणि असं असं करायचं. तर ही पाच मिनिटात होऊन जाते. आणि जर आता आपण हिला असं घेतलं तर आपण याच्यात प्लेटमध्ये ठेवायची आहे, प्लेटमध्ये ठेवायची. आणि मग त्याच्यानंतर हे ती प्लेट आहे, ती ऑरेंज कलरची, मी ती शॉपिंगमध्ये घेतलेली. आणि हे स्टार, हा रेड कलरचा स्टार आहे. तर ही तुला आपली भाजी आवडली आहे तर त्याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर बाय.
<laughs> बाय. तर अशा प्रकारे सयूने आपल्याला इथं खेळण्यातून एक भाजीचा प्रकार सांगितलेला आहे. भलेही ही खेळणी आहे, पण पुढे जाऊन ही ज्यावेळेस खरी खरी
आता ते तुम्हाला हे लक्षात हे लक्षात आलं, कमेंट करा आणि एक ग्रे बटन ते एक दाबायचं, मग ते सबस्क्राईब होऊन जातं. तर हे आवडली भाजी तर लाईक आणि सबस्क्राईब करा आणि तर बाय.
<laughs> बाय. आणि अशा प्रकारे घरात पसारा केलेला आहे तिने. घरात पसारा केल्यानंतर नंतर तिने भाजीचं एक वेगळं सामान काढलं आणि आपल्याला ती भाजी तिने करून दाखवली. आणि तुम्हाला काय सांगितलं तिने की प्लीज व्हिडिओला लाईक करा, लाईक करा आणि काय कमेंट करा आणि शेअर करा.
कमेंट करा, शेअर करा.
तर सयूची ही खेळण्यातली भाजी नक्कीच तुम्ही शेअर करा आणि चॅनलला ह्याच्या सबस्क्राईब करा. चलो bye bye.
Bye.
Hi guys, तर आज आपण एक रेसिपी करणार आहोत आणि ती आपण म्हणजे काय फिशची भाजी करणार आहोत. तर त्यासाठी आपण इथे हे एक कढई घेतलेली आहे आणि त्याच्यात आपण हा येल्लो कलरचा लाडू टाकायचा आहे. नंतर आपण हे येल्लो कलरचं कासव टाकूया आणि रेड कलरचा स्टार फिश टाकूया.
त्याच्यानंतर हा ग्रीन कलरचा बघा डॉल्फिन आहे वाटतं, तो फिश आपण टाकूया. आणि हा ऑरेंज कलरचा कोणता मासा आहे काय कळत नाहीये, तर हा आपण एक फिश टाकूया. आणि त्यात थोडंसं आपल्याला टाकायचं आहे पाणी. हे असं पाणी टाकायचं, थोडंसंच लागणार आहे आपल्याला. आणि ते आपण आता फ्राय करून घेऊया. वाव, खूप मस्त स्मेल येतोय ना. आणि माझा चेहरा कोण घेणार आहे, एवढा मस्त स्मेल येतोय ना, खूपच छान. तर आता आपण बघूया. आता पाच मिनिटं आपल्याला त्याला झाकून ठेवायचं आहे. आपण हे झाकून ठेवूया आणि थोडासा आराम करूया. आता पाच मिनिटं झालेले आहेत, तर आपण आता बघूया. अरे वा, मस्त एकदम असे यम्मी यम्मी स्मेल येतोय ना, खूपच टेस्टी असणार आहे. आता बघा आपण ना, मी सर्व करते. हा, ही आपली प्लेट आहे. आपली प्लेट पण बघा फिशची प्लेट आहे, किती मस्त आहे ना. आपण त्यात काढून घेऊया. हे बघा, हे ना ह्यातून येतच नाही लवकर. हे बघा, आता हे ऑरेंज कलरचा आपण आधी फिश काढलेला आहे, तो पण खूप टेस्टी झालेला आहे. आणि आपण आता हाताने काढूया कारण की ते जात नाही त्यात. हा बघा, ग्रीन कलरचा तर खूपच यम्मी यम्मी दिसतोय. आणि हा येलो कलरमध्ये बघा बॉल अडकून बसलाय आणि त्याच्यामुळे तो खूप हा ब-, हा नाही, येलो कलरचा जो फिश आहे ना त्याच्यामध्ये हा बॉल सारखा लाडू आहे ना तो अडकून बसलाय, मग तो म्हणून मला तो बॉल वाटला.
तो तर लाडू होता ना, त्याचा बॉल झाला का शिक शिकल्या शिजल्यानंतर?
पण हा ह्याच्यामध्ये अडकून बसल्यामुळे एवढा यम्मी लागणार आहे ना, टेस्टी एकदम, खूपच अप्रतिम. आणि हा जो स्टार फिश आहे हा तर खूपच एकदम मस्त लागतो, म्हणजे एकदमच टेस्टी. आता आपण की नाही हे टेस्ट करणार आहोत. आपण पहिलं तर ना स्टार फिश घेऊन बघूया, मस्त खाऊया. वाव, एकदम टेस्टी, मस्तच. मला तर खूप आवडलेली ही रेसिपी. मला असं वाटतं की तुम्ही सगळ्यांनी ना ट्राय करून बघा आणि तुम्हाला ही आपली रेसिपी कशी वाटली हे आम्हाला कमेंट करा. आणि आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.
कसं होतं? <laughs>
असं बोलायचं काय पण. <laughs>
माझी मम्मी चांगली करत असेल तर मम्मीला लाईक शेअर सबस्क्राईब करा. मम्मीला खूप सारं लाईक करा, टेन लाईक करा.
हम्म.
आणि मग मम्मी खूप छान म्हणते आणि ही मला शिकवले पण ते मला लक्षात नाही राहत. हे मम्मीला सगळं येतं. बाय.
तर ओमने आपल्या दिवसाची सुरुवात करायची आणि हेल्दी खाण्याने आपल्या दिवसाची सुरुवात करायची. हे आहे आपलं हेल्दी खाण्याची तयारी. तयारी म्हणजे आपण काही बाजारातून पदार्थ आणलेले आहेत जे आपल्या खाण्यामध्ये पाहिजेत. हेल्दी फूड पाहिजे. हेल्दी फूड बनवण्यासाठी हेल्दी पदार्थ आपण एकत्र करणार आहोत, त्याला रे रेसिपी तयार करणार आहोत, त्याला फ्राय करणार आहोत आणि मग ते खाणार आहोत. तर त्या त्यापूर्वी आपण काय करूया, तर पहिल्यांदा आपण हे भांडं घेऊया. ह्या भांड्यामध्ये आपल्याला हे रेसिपी तयार करायची. हे असं खोलगट भांडं पाहिजे, ह्याच्या आतमध्ये असा खोलगटपणा पाहिजे, म्हणजे आपल्याला तो तयार करायला ती जागा मिळेल. त्याच्यानंतर आपण हे बाजारातून आणलेलं आहे स्टार. हे फार महाग आहे आणि हे याचं किंमतच खूप आहे. किंमत जास्त जरी असली तरी लाडू नाही, मला हे करायचं आहे.
लाडू लाडू
<laughs> हे हे स्टार जे आहे हे खूप हेल्दी फूड आहे. हे याच्यामुळे आपल्या शरीरातली कमी जी आहे विटॅमिनची ती भरून निघते, त्यामुळे आपण हे स्टार टाकलेलं आहे. त्याच्यापुढे आहे हा लाडू. हा बॉलसारखा दिसणारा लाडू दिसायला छोटा असला तरी मोठा धमाका आहे या छोट्या पॅकेटमध्ये. कारण का ह्या लाडूमध्ये इतकं पौष्टिक आहे. हे पौष्टिक जर तुम्ही असं काट Direct त्रास होईल तुम्हाला, म्हणून तुम्ही यात टाकून मिक्स करून खायचं.
Oh no.
त्याच्यानंतर हा जो असा दुडू दुडू चालणारा हा जो कासव आहे हा खूप हळूहळू चालतो. याचा अर्थ काय, आपल्या शरीरामध्ये हळूहळू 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 हा पोषण तत्व देतो. तर आपण याला धुम गोट टाकून देतो. <laughs> त्याच्यानंतर आता नंतर ही अशी पाण्यामध्ये अशी जी फिश फिरत होती आपली, ही फिश जी आहे, ही फिश म्हणजे मासा. मासा म्हणजे काय, माझ्यात हा सामावणारा आहे, सामावून तो घेणारा आहे. त्याच्यामुळे आपण त्याला असं टाकायचं आहे. आणि ते केल्यानंतर हा एक विचित्र प्रकारचं प्रोटीन माझ्याकडे आलेलं आहे. हे प्रोटीन मी असं गुडू गुडू करत धपकन टाकलेलं आहे. तर हे जोरात टाकल्यामुळे काय होतं, हे मिक्स होतं. हे मिक्स झाल्यानंतर आता हा चमचा आहे, हे खायचा शेवटी आहे. <laughs> आता मी हा जाळीचा हा ही पळी आहे, पळी घेतलेली आहे आणि ही पळी पाच मिनिटाची प्रक्रिया करायची, अशीच करायची. अशी केल्यामुळे तुझी बारीक बारीक पेस्ट होते.
पाणी
ओह
पाणी.
पेस्ट होते आणि ओ my God. आणि असं लक्षात येतं आपल्याला की करपल्याचा वास यायला लागला, म्हणजे काय व्हायला लागलं माहिती का, असं सगळं आवाज कसला येतो, ओ पाणी राहिलं. मग आपण त्यामध्ये पाणी ओतायचं, भस्स करून पाणी ओतायचं, भस्स करून पाणी ओतायचं, अशी बारीक पेस्ट तयार व्हायला तसा तसा आवाज येतो माहिती का, अशी पेस्ट तयार होते, पेज पेज अशा प्रकारे.
आपलं ही पुढे ठेवून द्यायची आहे. आणि आपला हा पेस्ट ह्याच्यामध्ये आत बारीक पेस्ट तयार झालेली आहे, ही या प्लेटमध्ये ठेवून द्यायची, ही ह्या प्लेटमध्ये ठेवून द्यायची. हे तुम्हाला जरी हे अख्खे दिसतं तरी ह्याच्यामध्ये पेस्ट आहे, ही पेस्ट तुम्हाला खायची ह्याच्यामधली आणि बाहेरचं आवरण फेकून द्यायचं आहे. ओ लाडू फार गरम झालेला आहे, मला एकदम चटकाच बसला. आणि मग ही पाणी प्यायचं नाही आहे, हे घाण पाणी असतं. आणि त्याच्यानंतर ही तुमची अशी माशाची प्लेट तयार होते आणि मग तुम्ही याला असं खायचं.
खाना.
वा, काय स्मेल येतोय. तर तुम्हीही ही रेसिपी करून बघा, एकदम पौष्टिक आणि पोषण तत्व तुमच्या शरीरामध्ये जाऊन जी काय एनर्जी तुम्हाला मिळेल आणि ह्या एनर्जीने रोज ही प्लेट खा, तुमची एनर्जी दिवसभर टिकून राहील हम्म, सगळ्या कामामध्ये. तर तुमच्या अशा एनर्जीने तुम्ही ह्या आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर नवीनच राहा आणि बघत बघत जुने व्हा आणि इतरांनाही घेऊन तुम्ही त्याला जुनं
Oh no.
दूर आहे, दूर आहे.
करा. <laughs> Bye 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 bye.
Hi guys, आम्ही बनवणार एक भाजी हेल्दी. आता मी तुला सांगते, या एक परी त्याला एक पाणी त्याला एक वतून द्यायचं आणि मग हे खातो ना एकदम हळूहळू आपलं शरीर असं टाकायचं आणि हे स्टार ना असं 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 आणि असं करायचं, ते सांगलं आई असं करायचं आणि हा लाडू एकदम टाकलं मी. आता हा बघा किती क्यूट आहे, असं असं फिरतो डुंब. आणि मग हा किती क्यूट फिश आहे, आपण असं टाकलं आणि मग याला थोडं पलटून घ्यायचं
पाणी पाणी पाणी.
आणि किती अरे छान अरे एकदम करपलेला मी याला पाणी किती घालायचं ना. आता हे बघ किती छान भाजी आहे. थोडं मी याला खाऊन देतो. ही खाली, आता ही पण ना, आता हे खाल्लं. अरे इकडे इकडे, अरे लाडू इकडे, किती थंड आहे. आता आमची रेसिपी आवडली तर लाईक आणि सबस्क्राईब. बाय.
तुला कोणाची रेसिपी आवडली आहे?
मला मला तुझ्या पण याला जास्त मी कोणाला पप्पी घेतली ते मला सांगते.
हम्म.
मला मी पप्पी घेतली मम्मीला, पण मम्मी सगळ्यात बेस्ट होती. तिने एकदम चांगलं चांगलं बोलली, मला एवढं शिकवलं ते ही मला खूप चांगली मम्मी आहे. तर ही अभ्यास पण शिकवते, पण त्या मला मला अभ्यास येत नाही, पण मम्मी माझी चांगली आहे.
अरे पण माझं
पण बाबा नुसता कार्टून सारखा मला शिकवतो.
अरे पण तुला माझं आवडलं ना?
बाय.
हम्म.
हे बघ, बाबांना एकदम कार्टून सारखा असं वाटतंय बाबा परत आलाय आणि कार्टून सारखं हसायला लागेल. एवढी मज्जा आली ना हसायला. बाबा एकदम कार्टून सारखंच बनायला लागला. टीव्ही दोनला कार्टूनच बनायला लागेल. आणि मम्मी मम्मी फक्त बिगडाळ खाणार आणि तू फक्त बाबा फक्त कार्टून बनणार माझ्यासाठी खेळायला आणि टीव्ही बघायला.
ठीक आहे, bye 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 bye.
bye Bye.